सात महिन्यापूर्वी लग्न झालेल्या उच्च शिक्षित पतीने पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा निर्घृण खून केलाय. खून केल्यानंतर आरोपीने बनाव रचला. मात्र पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपास करून आरोपी पतीला अटक केली आहे. पत्नीच्या खुनाची फिर्याद देणारा पतीच खुनी निघाल्याने खळबळ उडाली आहे. शीतल स्वप्नील रणपिसे हिचा मृतदेह बुधवारी दुपारी राहत्या घरात आढळून आला होता. दोरीने गळा आवळून व इलेक्ट्रिक वायरने शॉक देऊन तिचा खून झाल्याने खळबळ उडाली आहे. याबाबत शीतलचा पती स्वप्नील शामराव रणपिसे, वय सव्वीस, राहणार रांजणगाव सांडस, तालुका शिरूर, याने आम्ही कुणी घरात नसताना अज्ञात व्यक्तीने शीतलचा खून केला अशी फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला होता. सात महिन्यापूर्वी विवाह झालेल्या या नवविवाहितेचा निर्घृण पद्धतीने झालेल्या खुनाच्या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. विवाहितेचे घर परिसराची तपास पथकाने पाहणी करून आसपास चौकशी केली. तसेच घरामध्ये सामान अस्तव्यस्त पडलेले असल्याने हा प्रकार चोरीचा उद्देशाने केला आहे का याचा देखील पोलिसांनी तपास केला. दरम्यान पोलिसांनी स्वप्नील याच्याकडे चौकशी केली. उच्च शिक्षित असल्याने तो वारंवार वेगवेगळे हकीकत सांगत होता. पोलिसांना त्याच्यावर संशय आल्याने त्याला ताब्यात घेत त्याची चौकशी केली. चौकशी दरम्यान पत्नी शीतल हिचा चारित्र्याच्या संशयावरून खून केल्याची कबुली आरोपी स्वप्नीलने दिली. स्वप्नील हा शीतल यांच्यात सतत वाद होत होता. तो तिच्या चारित्र्यावर नेहमी संशय घ्यायचा. लग्नानंतर तिच्या गत आयुष्याबद्दल वारंवार त्याला विचारणा करत होता. यातूनच त्यांच्यात व- सतत वाद व्हायचे. यातूनच त्याने तिचा खून केला. आरोपी स्वप्नील रणपिसे याने B S C chemistry M B एचे शिक्षण घेतले होते. तो संशयी स्वभावाचा असल्याने त्याने पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत खून केला. आरोपीला पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता दहा जुलैपर्यंत पोलीस कस्टडी मिळाली आहे.